नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, देशात कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करणारे हे राज्य ठरले सहावे, कर्मचाऱ्यांमध्ये मोठा आनंदोत्सव. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. देशात यापूर्वी पंजाब, छत्तीसगड, हिमाचल प्रदेश, राजस्थान, कर्नाटक या राज्य सरकारने राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात आलेली आहे. आता देशातील राष्ट्रीय पेन्शन योजना रद्द करून परत जुनी पेन्शन योजना लागू करणारे सिक्कीम हे राज्य सहावे राज्य ठरलेले आहे. सिक्कीम हे राज्य पूर्वोत्तर भागामध्ये 7 राज्यांपैकी एक राज्य आहे. सिक्कीम राज्यामध्ये दिनांक 1 एप्रिल 2006 आणि त्यानंतर राज्य शासन सेवेत रुजू होणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना रद्द करून राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्यात आलेली होती. सदर NPS प्रणालीस कर्मचाऱ्यांकडून वेळोवेळी विरोध करण्यात येत होते व पुन्हा जुनी पेन्शन योजनेची मागणी करण्यात येत होती. यामुळे सिक्कीम राज्याचे मुख्यमंत्री प्रेम सिंग तमांग यांनी सिक्कीम राज्यातील दिनांक 1 एप्रिल 2006 रोजी व त्यानंतर रुजू झालेल्या सर्वच कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनांचा लाभ लागू करण्यात आलेला आहे. तर सिक्कीम राज्यातील कर्मचाऱ्यांना सिक्कीम सेवा पेन्शन नियम 1990 नुसार जुनी पेन्शन व सेवानिवृत्तीनंतर मिळणारे इतर सर्व आर्थिक लाभ लागू करण्यात आलेले आहेत. या निर्णयाचे सिक्कीम राज्यातील कर्मचाऱ्यांकडून स्वागत करण्यात येत आहे. कंत्राटी रोजंदारी कर्मचाऱ्यांना शासन सेवेत. राज्यातील कंत्राटी तसेच रोजंदारी कर्मचाऱ्यांना शासन सेवेत घेण्याचा देखील मोठा निर्णय सिक्कीम राज्य सरकारकडून घेण्यात आलेला आहे. तसेच कंत्राटी पदावरील कर्मचाऱ्यांना किमान वेतन धोरणानुसार वेतन अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. सिक्कीम राज्याने लागू केले, आता महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांना कधी मिळणार? सिक्कीम सारख्या छोट्या राज्यांनी जुनी पेन्शन योजना लागू केली आहे, तर महाराष्ट्र राज्यासारख्या प्रगतशील राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनचा लाभ का लागू होऊ शकत नाही, असा सवाल आता राज्यातील कर्मचाऱ्यांकडून राज्य सरकारला विचारला जात आहे. धन्यवाद.